नमस्कार, मी Deendayal Vaidya. आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. सध्या प्रयागराजचा कुंभमेळा सगळ्या देशभर गाजतोय. प्रयागराजला गंगा, यमुना आणि सरस्वती या नद्यांचा त्रिवेणी संगम आहे. असं मानलं जातं की या त्रिवेणी संगमामध्ये स्नान केल्यामुळं मोठं पुण्य लाभतं. त्यामुळं अक्षरशः कोट्यवधी भाविक सध्या प्रयागराजला जात आहेत. आपल्या आजच्या विषयाकडे येण्याआधी मला तुम्हाला प्रयागराजविषयी काही रंजक गोष्टी सांगायच्या आहेत. त्रिवेणीचं महत्त्व समजल्यामुळे असेल कदाचित, पण मुघल राजा अकबर त्यानं संगमाच्या जवळ एक किल्ला बांधला. जेव्हा ईस्ट इंडिया कंपनीनं मुघलांना हरवलं त्यावेळेला तो किल्ला ब्रिटिशांकडे गेला. सध्या प्रयागराजचा किल्ला भारतीय लष्कराच्या ताब्यात आहे. हा किल्ला मोठा वैशिष्ट्यपूर्ण आहे, कारण या किल्ल्यामध्ये अशोकाचा एक स्तंभ आहे की ज्याच्यावरती त्यानं दिलेल्या आज्ञा कोरण्यात आल्यात. नंतर गुप्त सम्राट, गुप्त राजवटीचा सम्राट समुद्रगुप्त, त्याची प्रशंसा करणारा, त्याची प्रशस्ती असलेला एक लेखही त्या स्तंभावरती कोरलेला आहे. नंतर अर्थातच मुघल राजांनी त्यांचे लेख त्या स्तंभावरती कोरले. प्रयागराज किल्ल्यामध्येच अक्षयवट पण आहे. असं मानलं जातं, अशी श्रद्धा आहे की त्या अक्षयवटापाशी कुणी आपला प्राण त्याग केला तर त्या माणसाला मोक्ष मिळतो. किल्ल्यामध्येच सरस्वती कूप आहे. हिंदूंची अशी श्रद्धा आहे की त्या कूपामध्ये सरस्वती नदी प्रगट होते आणि तिथून ती गंगा यमुनेच्या संगमाला जाऊन मिळते. प्रयागराजच्या एकाच किल्ल्यामध्ये काळाचे किती वेगवेगळे प्रवाह मिसळले आहेत पहा. आपल्या मनाचा प्रवास देवदेवतांच्या दिशेनं कसा झाला याविषयी मला तुमच्याशी बोलायचं असं मी मागच्या भागात म्हणालो होतो. त्याची सुरुवात मी सरस्वती या देवतेपासून करतोय. नुकतीच वसंत पंचमी झाली आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की वैदिक धर्मामध्ये निसर्ग देवतांना खूप महत्त्व होतं. ऋग्वेदाच्या बहुतेक सगळ्या मंडलांमध्ये सरस्वती नदीचा उल्लेख येतो. दुसऱ्या मंडलामध्ये सरस्वतीचं वर्णन अम्बितमे नदीतमे देवितमे सरस्वती, म्हणजे मातांमध्ये, नद्यांमध्ये आणि देवतांमध्ये सर्वश्रेष्ठ सरस्वती असं येतं. सरस्वती ही स्वर्गीय आहे, तिच्यामध्ये सगळं सामावलंय आणि अशा सरस्वतीनं आपलं रक्षण करावं असं आवाहन ऋषी करतात.
सहाव्या मंडलामध्ये सरस्वतीचं वर्णन एखादं धातूचं शहर असावं आणि एखाद्या रथानं जसं मार्गातल्या सगळ्या गोष्टी घेऊन पुढे जावं तसं सरस्वती तिच्या मार्गात येणाऱ्या सगळ्या जलांना पुढे घेऊन जाते असं म्हटलंय. सरस्वती ही तीन लोकांमध्ये, तिनं तीन लोक व्यापलेत, तिच्यामध्ये सप्तधातू आहेत आणि पाच वंशांची ती वृद्धी करते असंही त्या मंडलात येतं. सात भगिनी म्हणजे सप्तसिंधू, त्या सात भगिनींमध्ये, त्या सात बहिणींमध्ये सरस्वती ही सगळ्यात प्रिय आहे असं सहाव्या मंडलामध्ये ऋषींनी म्हटलंय. सातव्या मंडलामध्ये सरस्वतीला सिंधू माता असं तिचं वर्णन ऋषींनी केलंय. दहावं मंडल जे वेदांमधलं, ऋग्वेदातलं दहावं मंडल हे तसं तुलनेनं नंतरच आहे. या मंडलामध्ये नदी स्तुती नावाचं सूक्त आहे. त्यामध्ये गंगा, यमुना आणि सरस्वती या नद्यांचं वर्णन इतर नद्यांसोबत आपल्याला वाचायला मिळतं. ऋग्वेदाच्या काळामध्ये अत्यंत महत्त्वाची असलेली सरस्वती, तिचा प्रवाह नंतर क्षीण होत गेला याचे उल्लेख आपल्याला महाभारतात वाचायला मिळतात. हे असं का घडलं याच्याविषयी अभ्यासकांमध्ये एकमत नाहीये. मुळात सरस्वतीचं भौगोलिक स्थान कुठलं किंवा आज ज्या नद्या अस्तित्वात आहेत त्याच्यातली एखादी नदी सरस्वती आहे का याच्याविषयी अभ्यासकांमध्ये मतभेद आहेत. कच्छच्या रणामध्ये धोलावीरासारख्या सिंधू संस्कृतीशी जोडलेल्या काही जागा सापडल्यात. त्याच्यामुळे सिंधू संस्कृती ही प्रत्यक्षात सरस्वती सिंधू संस्कृती होती का असा एक मतप्रवाह आहे आणि तो आता प्रबळ पण झालेला आहे. ते काही का असेना, सरस्वती जरी वैदिक काळातली सरस्वती ही जरी लुप्त झाली तरी पौराणिक कथांमधून मात्र ती प्रवाहित राहिली, तिचा प्रवाह अखंड राहिला. अनेक कथांमध्ये मग सरस्वती लुप्त का झाली किंवा ती पुन्हा प्रगट का झाली याच्या बऱ्याच कथा पुराणांमध्ये वाचायला मिळतात. एका कथेमध्ये असं म्हटलंय की व्यासांनी जेव्हा वेदांची संहिता तयार केली त्यावेळेला त्याचं लेखन, त्याच्या लेखनाचं काम गणपतीकडे आलं. गणपती लिहायला बसला खरा, पण सरस्वतीच्या खळखळाटामुळे त्याला व्यासांचं बोलणं ऐकू येईना. मग त्यानं सरस्वतीला पाताळामध्ये जायला सांगितलं आणि त्याच्यामुळे सरस्वती लुप्त झाली. मग असंही सांगण्यात येतं की ती सरस्वती नंतर प्रयागराजला प्रगट झाली. पण गमतीचा भाग असा आहे की ही सरस्वती सोमनाथलाही प्रगट झाली. तिथं असं मानलं जातं की हिरण्या आणि कपिला या नद्यांबरोबर तिथं सरस्वतीचा त्रिवेणी संगम आहे.
मूळची नदी देवता असलेल्या सरस्वतीचं रूपांतर देवतेत कसं झालं ही पाहणंही फार रंजक आहे. इथं आपल्याला माणसाचं नदीशी असलेलं नातं लक्षात घ्यायला हवं. ज्यांचं बालपण नदीच्या काठी गेलंय किंवा ज्यांच्या गावामध्ये नदी आहे त्यांना मी काय म्हणतोय ते लक्षात येईल. वैदिकांचा ऋग्वेदाचा जो काळ होता, रचनेचा काळ होता, त्यातला बऱ्याचशा गोष्टी कदाचित सरस्वतीच्या काठावर घडल्या असाव्यात. नंतर सरस्वती अचानक लुप्त झाली आणि मग लुप्त झालेल्या सरस्वतीची जागा कदाचित वैदिकांच्या मनामध्ये देवतेने घेतली असावी. कदाचित वैदिकांनी तिची मानस पूजा सुरू केली. ज्या सरस्वतीच्या काठी वेदांची रचना झाली, वेद स्फुरले, किंवा ज्या सरस्वतीच्या काठी वेद मौखिक परंपरेने जतन झाले, त्याचं श्रेय वैदिकांनी सरस्वतीला दिलं. त्यामुळे जी नदी देवता होती ती सरस्वती त्यांच्यासाठी वाग्देवता झाली किंवा वाणीची देवता झाली, ती वेदवती झाली. पौराणिक काळामध्ये सरस्वतीचं रूप आणखी व्यापक झालं, ती सर्व विद्यांची देवता झाली. नर्तकांची सरस्वती ही आराध्य देवता आहे. नाट्यशास्त्रामध्ये सरस्वतीला महत्त्वाचं स्थान आहे. त्यामुळे जेव्हा सरस्वतीच्या मूर्ती घडवल्या गेल्या त्यावेळेला एका हातामध्ये तिच्या पोथी जशी आली तसंही दुसऱ्या हातामध्ये वीणा पण आली. नीर क्षीर विवेक असलेला हंस हे सरस्वतीचं वाहन झालं. नंतरच्या काळामध्ये हंसाच्या जागी आपल्याला मोर पण पाहायला मिळतो. अशी वेगवेगळी रूपं सरस्वतीची देशभर पाहायला मिळतात. सरस्वतीची स्वतंत्र मंदिरं फार कमी आहेत, पण पाकव्याप्त काश्मीरमधलं शारदापीठ जे भग्नावस्थेतलं मंदिर आहे ते मूळचं सरस्वतीचंच मंदिर आहे. एक गंमत पहा, सरस्वतीची जरी स्वतंत्र मंदिरं नसतील तरी तिच्या नावानं देशभर विद्या मंदिरं मात्र भरपूर आहेत. तुम्ही वेरूळचं कैलास लेणं पाहिलंय का? जर पाहिलं नसेल तर अवश्य पहा. हवं तर आपण बरोबर जाऊया. त्या कैलास लेण्यामध्ये सरिता मंदिर आहे. तिथं गंगा, यमुना आणि सरस्वती या तीन नद्यांची स्त्री रूपातली शिल्प आहेत. तिथं सरस्वती नदी देवता असल्यामुळे कमळावरती उभी आहे. राजस्थानातल्या एका मंदिरात मी सरस्वतीचं आणखी एक रूप पाहिलं होतं, ते तुम्हाला आता स्क्रीनवरती दिसतंय.
आपण आता पुन्हा प्रयागराजकडे जाऊया. प्रयागराजला त्रिवेणी संगमाच्या इथे गंगा आणि यमुना या दोन पवित्र नद्यांना सरस्वती ही अत्यंत प्राचीन आणि पवित्र नदी जाऊन मिळते. त्यामुळे प्रयागराजच्या त्रिवेणी संगमाला तीर्थराज म्हटलं जातं. आता ही सरस्वती तिथे खरंच मिळते का, तिथे संगम आहे का, याच्याविषयी वैज्ञानिक शोध किंवा वैज्ञानिक आधार शोधण्याचा प्रयत्न संशोधक करतायत. पण मला विचाराल तर तिथे जाणाऱ्या कोट्यवधी भाविकांच्या दृष्टीनं, त्यांच्या दृष्टीनं त्या गोष्टीला काहीच महत्त्व नाही आहे. याचं कारण असं आहे की किमान 2,500 ते 3,000 वर्ष या भाविकांच्या मनातील श्रद्धेचा प्रवाह तिथे गंगा यमुनेला जाऊन मिळतोच आहे हो. त्याच्यामुळे त्यांना काही घेणं देणं नाहीये सरस्वती तिथे आहे की नाही, तो त्यांचा भाव, तो भाव त्यांच्या मनात आहे. त्यामुळे प्रयागराज पूर्वीही तीर्थराज होतं, आजही आहे आणि भविष्यातही राहणार आहे. आज आपण आजच्या भागामध्ये आपण सरस्वतीची स्तुती ऐकली. पुढच्या भागामध्ये, पुढच्या आठवड्यात महाशिवरात्र आहे आणि शिवाला प्रिय असलेल्या गंगामय्याला आपण त्यावेळी भेटूया. हर हर गंगे.